स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची ही जी व्हिडिओ तुम्ही बघणार आहे ती खूप स्पेशल आहे. अ, गणपती बाप्पा आलेले आहे तर सर्वांकडे आनंद आनंद आहे. त्याच निमित्ताने आमच्या गावात खूप छान छान असे डान्स केले होते. प्रत्येकाने खूप छान डान्स केले. या व्हिडिओच्या पुढे पुढे तुम्हाला सगळे डान्स बघायला सुद्धा भेटतील. पण आजची जी व्हिडिओ बनवणार आहे ती एकाच स्पेशल डान्स साठी आहे. आणि हा जो डान्स होता तो पूर्ण तेवीस मिनिटाचा होता. खूप जास्त मोठी व्हिडिओ झाली असती म्हणून हा स्पेशल ही एक सिंगल डान्स व्हिडिओ आहे. कारण हा हे जो डान्स केला होता तो खरंच खूपच भारी होता. कारण हा एक डान्स नव्हता तर त्यामध्ये प्रत्येक आपल्या सणांची माहिती होती आणि त्या स- सणानुसार त्यांनी डान्स बसवला होता. खूप वेगळं वाटलं कारण अ, हे जे मी डान्स बघितले होते अ, त्यामध्ये हे फक्त डी आय डीमध्ये सांगा किंवा कोणत्याही मोठ्या स्टेजवर बघितले होते, पण हा गावामध्ये बेटेगावातल्या मुलींनी खूप छान पद्धतीने हा डान्स त्यांनी केलेला आहे. अ, शिवाजी महाराजांचे, अ, होळींची, दिवाळी कशी साजरी कर करतात हे प्रत्येक स्टेप बाय स्टेप ह्यांनी डान्समधून सांगितलेलं आहे. म्हणून ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आमच्या गावातील मुलींचा डान्स आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा. चला तर मग आपल्या डान्सला सुरुवात करते.
विविधतेने नटलेला भारत देश सणांच्या बाबतीतही खूप समृद्ध आहे. येथे प्रत्येक प्रादेशिक आणि धार्मिक समुदायाचे स्वतःचे असे खास सण आहेत. थोडक्यात भारतीय सण उत्सव आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, जे आपल्याला आपली संस्कृती आणि परंपरांशी जोडतो. आज आपण सगळे मिळून आपल्या सर्व सणांचा आनंद घेऊया. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही आपण गणपती बाप्पाच्या वंदनेने करतो. चला तर मग सर्वात पहिले करूया आपल्या लाडक्या बाप्पांचे स्वागत.
गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा सण आहे. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदा दिवशी साजरा केला जातो, जो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे स्वागत करतो. या दिवशी लोक आपल्या घरासमोर गुढी उभारतात, जी समृद्धी आणि शुभारंभाचे प्रतीक मानले जाते.
हे चैत्र पालवीन नटली नवी ही पहाट, धगधगत्या उन्हामंदी चैतन्याची वाट.
फुलांची ती माळ सजली, रांगोळीचा थाट, वसंताचा वारा भिनला, आनंदाची लाट.
ए, मनात भरा सारा गोडवा नात्याचा, बाण मराठी हा उजळ माथ्याचा. हे जमली सारी पोर जोमान, उभा रे गुढी आला पाडव्याचा सण. उभा रे गुढी आला पाडव्याचा सण.
आषाढी एकादशी हा विठ्ठलाचा प्रमुख सण आहे. या दिवशी वारकरी पायी यात्रा करून पंढरपूरला विठ्ठराच्या दर्शनाला जातात. हा सण भक्ती, समता आणि श्रद्धेचे प्रतीक आहे.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. असा गेलो मी पंढरीला ग, असा गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठू विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. इच्छा घेऊन मनाची हुरी ग, पायी चालतो मी पंढरी ग. एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी.
नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवाचा महत्त्वाचा सण आहे. ह्या दिवशी समुद्र देवतेची पूजा करून नारळ अर्पण केला जातो आणि मच्छीमार बांधव आपला नवा मासेमारी हंगाम सुरू करतात.
कृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा सण आहे. हा सण भाद्रपद महिन्याच्या अष्टमीला साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म मथुरेत अर्ध्या रात्री झाला म्हणून रात्री जागरण करून बारा वाजल्यानंतर श्रीकृष्णाची पूजा करून पाळणा डोलवण्यात येतो व उपवास सोडला जातो. तसेच गावागावात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो, जे श्रीकृष्णाच्या बालपणीचे प्रतीक आहे.
नटखट नटखट जमुना के तट पर कुछ तो चुराए हाय मैया, दिल चुराए नींद चुराए चैन चुराए हाय मैया। कैसे मैं जाऊं घर अपने सब लाज शर्म मैं छोड़ी रे, कैसे कहूँ किस नटखट ने किया माखन चोरी रे।
मैया यशोदा मोरी गगरी से जमुना के तट पर माखन हाँ कोई ने माखन चुराए ले गया। मोरी बाह मोड़ी पर दिल को जोड़ी, मोरी गगरी फूटी मैं बोझ से छोटी, मोरी पावे कलाई उसके लड़ ले गया।
हो मैया यशोदा सच कहता हूँ मैं जमुना के
गणपती बाप्पा हे हिंदू धर्मातील एक प्रमुख देव आहेत. गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप देण्याचे श्रेय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना जाते. त्यांनी या उत्सवाच्या माध्यमातून लोकांमध्ये एकता आणि राष्ट्रीयत्वाची भावना जागृत केली आणि हीच प्रथा जोपासून आजही घराघरात आणि सार्वजनिक ठिकाणी बाप्पांची मूर्ती बसवून पूजा अर्चना करून सांस्कृतिक कार्यक्रम देखील केले जातात.
सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर तू विनायका तू लंबोदर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयूरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
नवरात्र म्हणजे नवरात्री. हा उत्सव देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. राक्षस महिषासुराने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवून प्रचंड बल प्राप्त केले. देवांना त्यांचा पराभव करता येईना म्हणून सर्व देवांच्या शक्ती एकवटून देवी दुर्गेची निर्मिती झाली. दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस, नऊ रात्री आणि नऊ रूपात युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी त्याचा वध केला आणि याच दिवसाला विजयादशमी असे म्हणतात.
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणीं तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवा पिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे. आई जगदंबे, परमेश्वरी, आई जगदंबे, परमेश्वरी, आई जगदंबे, दुर्गेश्वरी, आई जगदंबे.
दिवाळी हा भारतातील लोकप्रिय सण आहे. दिवाळी म्हणजेच असत्यावर सत्याचा विजय आणि अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी साजरी करण्याची एक अशी प्रथा आहे की प्रभू राम रावणाचा वध करून अयोध्येला परतले तेव्हा लोकांनी त्यांचे स्वागत करण्यासाठी दिवे लावले होते. म्हणूनच आजही हा सण दिवे लावून, घरांची सजावट करून, गोडधोड पदार्थाचा आस्वाद घेऊन साजरा केला जातो. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यावर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. हा दिवस रंगाचा उत्सव म्हणूनही ओळखला जातो. जुने वाद, तक्रारी विसरून लोक आपुलकीने भेटतात. बुरा ना मानो होली है असं बोलून एकमेकांना रंग लावतात.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी सोडीला गुल्हाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया. आज फिरतीच्या रंगाची ही चढली नशा. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया.
जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. या दिवशी महाराजांच्या कार्याचा व शौर्याचा गौरव केला जातो. हा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, धाडस आणि दूरदृष्टीची आठवण करून देतो. तसेच समाजात स्वाभिमान, धैर्य, न्याय आणि धर्मनिष्ठा यांचे महत्त्व पटवून देतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये.
हर हर. राजाला राज आले जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज टंक वाजली. गणवे वाज फडकीत, गणिव शाहू मनी खासगी. कंचा कळवी करू मात, आमचा भारान ठासगी. राजाला राज आले जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू तो मात, भंडारा ह्यो भाळी मधू तुफान रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात देवा लढू तो मात, भंडारा ह्यो भाळी मधू तुफान रगात. तुमच्या भाळी वाहतो तुमच्या संगती, तुमच्या संगती मर्द मावळा लढतोची. राज आले राज आले जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली.
अशा प्रकारे आपण विविध सण आनंदाने, उत्साहाने व एकजुटीने साजरे करतो. आम्ही केलेला प्रयत्न केला आहे तो तुमच्यापर्यंत अशी आम्ही आशा करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
चालत आलेले सण आपण असेच साजरे करत राहूया. शेवटी इच्छा नसली तरी वेळ येते ती निरोपाची. निरोप घेतो देवा, आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी.
ऐ, तुझको फिर
जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.